लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
अंधश्रद्धेला फाटा देतअस्थी पाण्यात सोडण्याऐवजी वृक्षारोपणासाठी वापरल्या. बागलाण तालुक्यातील जगताप कुटुंबियांचा अनोखा संदेश. आपल्या प्रियजनांच्या अस्थी किंवा रक्षाविसर्जन करताना आपण अतिशय संवेदनशील असतो. या प्रियजनांच्या अस्थी आपण शक्यतो आपण नदीपात्रात किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करतो. असे करण्यामागे आपल्याला सोडून गेलेल्या प्रियजनांच्या स्मृती कायम चिरस्मरणात राहाव्यात हाच उद्देश असतो. मात्र याला अपवाद ठरले आहेत मालेगाव तालुक्यातील करंजगव्हाण या गावातील जगताप परिवार. या परिवाराने पारंपरिक गोष्टींना फाटा देत आपल्या आई कालकथित गंगूबाई तानाजी जगताप वय वर्ष बहात्तर यांच्या अस्थी पाण्यात सोडण्याऐवजी वृक्षारोपणासाठी वापरल्या. गंगूबाई यांच्या नावाने करंजगव्हाण येथील स्मशानभूमीच्या प्रांगणात देशी स्वरूपाच्या उंबर वृक्षाचे एक झाड लावून त्याच्या मुळाशी गंगूबाई यांच्या अस्थीचं विसर्जन करण्यात आलं. त्यातून पुढील काही वर्षात या रोपट्याचे एका मोठ्या वृक्षात रूपांतरण होऊन पुढील पिढीला फळे व सावली देईल आणि गंगूबाईंची आठवण ही पुढच्या पिढीला होत राहील. करंजगव्हाण येथील सामाजिक कार्यकर्ते व वीरगाव तालुका बागलाण येथील महाई सेवा केंद्र संचालक देविदास जगताप, शिवाजी जगताप, एकनाथ जगताप यांच्या त्या आई होत. तर सागर सोनवणे, शेखर सोनवणे यांच्या त्या आजी, तर दादाजी जगताप, रामदास जगताप, अर्जुन जगताप, राजाराम जगताप, पोपट जगताप, आनंद जगताप यांच्या त्या काकू होत. खड्ड्यात वृक्ष लावून त्यात आई गंगूबाई यांच्या अस्थी विसर्जित करण्यात येऊन भावपूर्ण श्रद्धेने निरोप देण्यात आला. यावेळी कसमादे परिसरातील विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते व परिवारातील नातेवाईक, आप्तेष्ट उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता वृत्तसंकलन विभाग, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.